Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
मुकाबला न्यूज ट्वेंटी फोरच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बेलोरा येथील शेख कुटुंबियातील चिमुकल्यांनी ठेवला ramzan महिन्यातील पहिला रोजा. गावकऱ्यांनी केले चिमुकल्यांवर कौतुकाचा वर्षाव. सर्वत्र सध्या इस्लाम धर्मीयांच्या पवित्र ramzan महिना बारा मार्चपासून सुरू झाला आहे. सध्या उन्हाळा सुरू झाला, त्यामुळे जीवाची लाही लाही होणारे ऊन तापत असून अशा परिस्थितीत उपाशी राहणे किंवा पाण्याचा एक थेंब न पिता दिवसभर रोजा उपवास करणे हे अवघड आहे. या सर्वच गोष्टीवर मात केली ती पुसद तालुक्यातील बेलोरा गावातील राहणारे शेख कुटुंबियातील चिमुकल्यांनी. बेलोरा गावातील नागरिक शेख हबीब यांच्या लहान लहान नातवंडे यांनी रोजा ठेवल्याने त्यांचे गावभर कौतुक होत आहे. ramzan महिन्यात आपल्या आयुष्यातील पहिला रोजा ठेवणाऱ्यांमध्ये मुन्ना आयुब शेख वयवर्ष बारा, आरिफ आयुब शेख वयवर्ष दहा, आयान मकसूद शेख वयवर्ष दहा, जाखेर कयूम शेख वयवर्ष दहा, अलिजा एजाज शेख वयवर्ष सात, साखेर कयूम शेख वयवर्ष सात या चिमुकल्यांनी दिवसभर रोजा ठेवून इफ्तार पार्टीचे नियोजन करून घराघरात जाऊन इफ्तारी देऊन या लहान चिमुकल्यांनी एकमेकांना ramzan महिन्याच्या शुभेच्छा दिल्या आणि सर्व हिंदू मुस्लिम बांधवांनी, थोर व्यक्तींनी यांना ramzan महिन्याच्या शुभेच्छा दिल्यात आणि त्यांच्या या महान कार्याचे कौतुक केले. यामध्ये माजी सरपंच सागर मारकड, श्रीहरी चव्हाण, केशवराव गडदे, शेख उस्मान, शेख गौसोल, शेख युनुस, शेख अतिक, शिवम कांबळे, संदीप कांबळे, शेख गुलाब, शेख तालिब, शेख नझीर, शेख सलमान, शेख रफिक, शेख अफसर सर, शौकत पठाण, सय्यद फेरोज, मारुती महादू मारकड, शेख समीर, शेख हाकीम, शेख आफताब यांनी या चिमुकल्यांना बक्षिसं देऊन त्यांचे कौतुक करून प्रशंसा केली. शेख कुटुंबियांकडून ramzan महिन्याच्या सर्व हिंदू मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देऊन आभार व्यक्त केले. इच्छाशक्ती असेल तर काही पण होऊ शकते हे दिवसभर रोजा ठेवून या चिमुकल्यांनी सिद्ध करून दाखवले. मुकाबला न्यूज ट्वेंटी फोरसाठी प्रतिनिधी संतोष पठाडे, बेलोरा, पुसद.
मुकाबला न्यूज ट्वेंटी फोर डिजिटल माध्यमातील एक विश्वसनीय नाव.